सर्वोत्तम हर्बल मेहंदी पॅक कसा तयार करायचा, जो की आयुर्वेदिक मेथडने असेल. तर याने काय होणार झालं तर तुमचे केस घनदाट, कोंडा, डॅन्ड्रफ, फ्रीझी हेअर्स पूर्णपणे कमी होणार झाले. नैसर्गिक रंग आणि शाईन त्यांना मिळणार आहे. तर त्यासाठी मेहंदी पावडर, आवळा powder, shikakai powder, bhringraj powder, Brahmi powder, तुळशीचे पावडर किंवा तुळशीचे जे लीव्स आहेत, पानं आहेत तेही तुम्ही घेऊ शकता. गुलाब पावडर, बीटरूट पावडर अशा नैसर्गिक गोष्टी मी यामध्ये टाकत आहे, घालत आहे. जसं की तुम्ही पाहत आहात, छानपैकी चहापत्ती मी या ठिकाणी घेतलेली आहे. उकळी घेतलं करून त्याला त्यामध्ये लवंग, जे की सर्वात बेस्ट आहेत आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठीही, तर त्यामध्ये मी ॲड करत आहे. आणि एक एक पावडरचं विवरण, त्याचे जे फायदे आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत. मी ॲलोवेरा जी आहे ती पूर्णपणे नैसर्गिक घेतलेली आहे, ना की तिचं पावडर घेतलेलं आहे, ना की पेस्ट घेतलेली आहे. ओके. आणि त्याचबरोबर याला मी छान कट करून घेणार आहे आणि सोबतच त्याला मिक्सरच्या जारमध्ये ग्राइंड करायचं आहे. म्हणजे छान बारीक पेस्ट त्याचा करून घ्यायचा आहे. त्यामध्येच काय काय ॲड करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगते. कोरफडीचा गर किंवा पूर्ण कोरफड जशी मी घालते तसेही तुम्ही ॲड करू शकता. कढीपत्त्याची पानं त्यामध्ये ॲड करायची आहेत. दही ॲड करणार आहोत आपण छान, आणि मेथीदाणा व त्यासोबत कलौंजी या ज्या गोष्टी आहेत मी ॲड करत आहे. कढीपत्ता व त्याला सुंदर बारीक असं मिक्सरच्या जारमध्ये छान पेस्ट करून घ्यायचे. आणि पेस्ट ही थोडीशी माझी खरबडीत झाली होती, म्हणजे जेवढी मला बारीक पाहिजे तशी झाली नाही, म्हणून थोडंसं जे पत्तीचं पाणी आहे आपल्या चहापत्तीचं ते मी ॲड केलं आहे व पाहू शकता मेहंदीसारखा छान असा रंग त्याला आलेला आहे. आता ही मेहंदी कशी लावायची हेही मी तुम्हाला सांगणार आहे, ते शेवटपर्यंत जर तुम्ही माझ्यासोबत असाल तर. व्हिटॅमिन सीचा जो राजा आहे, ज्याला आपण आवळा म्हणू, जो की खायला कवळा पाहिजे, आणि त्यासोबतच त्याला आपण मिक्सरच्या जारमध्ये थंड व छान असं बारीक पेस्ट करणार आहोत. कारण ही जे आहे आवळा थंड असतो, आपली उष्णता बाहेर काढण्याचं काम आवळा करतो. जेव्हा आपण ही पेज किंवा ही पेस्ट आपल्या स्कॅल्पला लावतो, आपल्या केसांना लावतो, तेव्हा हीट जनरेट होते आणि हीट जनरेट झाल्यामुळे जे उष्णता जे तुमच्या डोक्यामध्ये असते ती बाहेर पडते. गुलाबाचं कामही तसंच आहे. दही ही सुंदर शाईन देतं तुमच्या केसांना. चहापत्ती जी आहे ती मी पूर्णपणे एक 3 ते 4 चम्मच यूज केलेले आहे. मोठे मोठे जास्वंदीचं फूल, त्यासोबतच सुकलेलं जे फूल होतं तेही मी ॲड केलेलं आहे जारमध्ये. तुम्ही पाहू शकता सर्व गोष्टी मी तुम्हाला लक्षात येईल या पद्धतीनेच व्हिडिओ बनवलेला आहे.
जेणेकरून तुम्ही या सर्व गोष्टी लावू शकता. <clears throat> 2 तास ह्या मेहंदीला मी झाकून ठेवणार आहे. हे सर्व मिश्रण तुम्हाला मिक्स करायचं आहे, केसांच्या मुळापर्यंत लावायचं आहे. आणि हे लावणं झाल्याच्यानंतर मग किती तास ठेवायचं, काय करायचं ह्याही गोष्टी मी सांगते. सुरुवातीला आपण व्हिडिओमध्ये पाहूयात की मेहंदीचं जे पाणी आहे, सॉरी, जे आपलं चायपत्तीचं पाणी आहे त्याची जी पत्ती होती ती मी वेगळी करून घेतली आहे आणि त्या पाणी जे आहे त्या पाण्यामध्ये आपण जे सुंदर छान असं दह्याचं, कढीपत्त्याचं, त्याचबरोबर कलौंजी आणि ॲलोवेरा व सोबतच आवळा यांचं जे मिश्रण केलेलं होतं ते मी मिक्स करत आहे. यामध्ये फूल कोणकोणते घातलेत परत मी एकदा तुमच्यासाठी रिपीट करते. ते फूल आहे जास्वंद, गुलाबाचं फूल आणि जर तुम्हाला भेटलं तर बटर लीफ, ज्याला आपण म्हणू बटरफ्लाय लीफ, गोकर्णाचं फूल, तेही तुम्ही ॲड करू शकता. खूप छान आहे, अपरिजातक असं त्याला म्हणतात. याचबरोबर काही पावडर आहेत बघा जे मी तुम्हाला घालत आहे. त्यामध्ये बीटरूट आहे, आवळा आहे, ब्राह्मी आहे, तुलसी आहे, कढीपत्ता आहे, ॲलोवेरा आहे. या सर्व गोष्टी मी या ठिकाणी घालत आहे. माझ्याकडे हिबिस्कसचं प्लांट तुम्ही बघितलं होतं, फूल, ते खूपच कमी होतं, म्हणजे एकच माझ्याकडे जे होतं ते होतं आणि त्याची मी आता पावडर ॲड करून सुंदरपैकी मिश्रण करत आहे. हे सेम तुम्हाला फेटायचं आहे ढोकळ्यासारखं. हो, खमंग ढोकळ्यासारखं हे तुम्हाला छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेणं झाल्याच्यानंतर हा जो पॅक तयार होणार आहे हा सर्वात जबरदस्त असा world best herbal mehndi pack खास तुमच्यासाठी तयार होणार आहे. ओके, ही आहे मेहंदी पावडर केसांना नैसर्गिक रंग व मजबूती देण्यासाठी. आवळा व्हिटॅमिन सीचा सर्वात बेस्ट असा सोर्स आहे. त्याचबरोबर चमक देतो केसांना, लांब बनवतो, नैसर्गिक सौम्य आणि शाईन कलर्स प्रदान करतो. भृंगराज ग्रोथ, हेअर ग्रोथ किंग आपण म्हणू शकतो. मेथी दाणा जे आहे ते स्कॅल्पला शाईन करण्याचं आणि केसांना शाईन व स्कॅल्पला क्लीन करण्याचं काम करतं. या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी ॲड केलेल्या आहेत. गुलाबाचं पावडर मी परत एकदा तुम्हाला सांगते, याची माहिती यामुळे देते की तुम्ही जो आहे तो व्हिडिओ पाहत पाहत कशा पद्धतीने करते हेही लक्षात येईल आणि का करत आहोत हेही तुमच्या चांगलंच लक्षात येईल, कारण तुम्हाला या सर्व गोष्टी बंपर भेटणार आहेत. दही आपण केलंय तर दही घातल्यामुळे काय होतं, कंडिशनर केसांना भेटतं व प्रोटीन केसांना भेटतं, केसांच्या मुळांना. म्हणजे एक पॅक आणि लाख फायदे असा काहीतरी आपण याला म्हणू शकतो. ॲलोवेरा जी आहे सांगण्याची गरज नाही, केसांना हायड्रेशन व स्मूथनिंग सॉफ्टनेसचं काम करते.
कढीपत्ता केस काळे, दाट आणि मजबूत करण्याचं काम करतो. बीट म्हणजेच काय, नैसर्गिक सुंदर छान ब्राऊन केसांना कलर देण्याचं काम करतं. नैसर्गिकरित्या रेडिश कलर त्याच्यामध्ये असतो. नैसर्गिक लालसर टोन देण्याचं काम करतं. स्कॅल्पला कूल आणि छान इफेक्ट देण्याचं काम हे गुलाब पाणी करतं किंवा गुलाबाच्या पाकळ्या करत असतं. <clears throat> त्याचबरोबर हा जो मेहंदी पॅक आहे, सर्व काही मी यामध्ये हर्बल प्रोडक्ट यूज केलेले आहेत. एका बाउलमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता व याला झाकून ठेवायचं आहे बरं, 2 तास तरी किमान. माझं केस पाहू शकता तुम्ही कशा रीतीने पांढरे पांढरे झालेले आहेत. आता त्यांना मला ही मेहंदी लावायची. लावण्याची पद्धतही मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. हो, एकदा पाहून घ्या कशा पद्धतीने केसांचं छान असं पार्टिशन करायचं आहे. मध्ये मध्ये पाहू शकतात माझे 3 ते 4 केस हे पांढरे झालेले आहे. व्हिटॅमिन सी असेल, B12 असेल, या सर्व व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे हे केस होतात. त्यामुळे नाराज व्हायचं नाही की मी तर कमी वयाची आहे, माझे केस पांढरे झाले. अगं बाई, तुझ्या केसामध्ये ना ते व्हिटॅमिन्सच नाही आहेत. मग त्यासाठी काय करायचं, प्रोटीन नाही आहे, परत मिनरल्स पण नाही आहेत, तुझ्या केसापर्यंत ते पोहोचत नाही आहेत. म्हणून तुला ही अशी मेहंदी तयार करायची आहे आणि पॅक जो आहे तो अप्लाय करायचा आहे. बघू शकता मला कोणतंही हाताला मास्क वगैरे लावायला आवडत नाही, म्हणून मी डायरेक्ट हातानेच ते केसांना अप्लाय करत असते. का बरं हातानेच? मग हात घाण होत नाहीत का गं तुझे? लालसर रंग येत नाही का हातांना? हो, येतो. माझ्याही हातांना लालसर रंग येतो, कारण माझ्या हातामध्ये उष्णता खूप जास्त आहे. मुळात माझ्यात उष्णता खूप जास्त आहे आणि मला ती उष्णता नकोशी आहे, म्हणून मी हातांना व तळपायाच्या टाचेलाही ते लावते, कारण टाचेमध्ये ज्या भेगा असतात, सोबतच पायातली जी गरमी असते ती निघण्यात येते. आणि एवढी सुंदर मेहंदी मी तयार केली आहे खास तुमच्यासाठी, तर तुमचं लाईक, शेअर, सबस्क्राईब तर बनतंय ना गुरु. कारण ही मेहंदी एवढी सुंदर आहे ना, हे जेव्हा तुम्ही अप्लाय करता तेव्हा तुम्ही मला सांगाल. केसांना तेल न लावता हा पॅक तुम्हाला थेट केसांच्या मुळापाशी लावायचा आहे. किमान 1.5 ते 2 तास ठेवायचा आहे. नंतर साध्या पाण्याने धुवायचा आहे. दुसऱ्या दिवशी, हो दुसऱ्या दिवशी तुम्हाला शॅम्पू करायचा आहे. पहिल्या दिवशी शॅम्पू करायचा नाही बरं. केसांची दुप्पटरित्या वाढ करतो, केस मऊ चमकदार बनवतो. त्याचबरोबर हा पॅक आठवड्यातून किंवा महिन्यातून एक वेळा जर तुम्ही लावला ना, तर केस आय हाय काही शाईन करतील ना, की तुम्ही स्वतः मला कमेंट्समध्ये म्हणाल की मॅम आम्ही हा पॅक अप्लाय केला आहे आणि एवढी सुंदर केस माझे शाईन करतायत ना, की काय सांगू तुम्हाला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, व्हिडिओ शेअर, सेव्ह व तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका. अशाच हेल्दी, नैसर्गिक आणि वेलनेसच्या टिप्स जर तुम्हाला हवेत असेल तर कमेंट.